आज आपण बनवणार आहे बेसनाचे लाडू. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे बेसन, पिठी साखर, तूप, गार्निशिंगसाठी काजू आणि वेलची पावडर. साहित्याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आधी आपण तुपामध्ये काजू भाजून घेऊ, त्याने काजूची चव छान लागते. हे काजू थोडे गोल्डन झाले की ते काढून घेऊ. आता त्याच कढईत बेसन भाजून घेऊ. हे बेसन दहा मिनटं कोरडे भाजून घ्यावे आणि मग त्यात आपण तूप घालून छान भाजून घेऊ. हे बेसन चांगलं भाजलं गेलं की टाळूला पण चिपकत नाही आणि कच्चंही राहत नाही. हे इतकं बेसन भाजायला कमीत कमी एक तास लागतो. बेसनाला चांगला रंग आलेला आहे. या बेसनाला अजून थोडं भाजायची गरज आहे. बघा, हा रंग येतपर्यंत आपल्याला भाजायचा आहे आणि जेव्हा असं भाजलं जातं तेव्हा त्याला तूप सुटतं. त्यावेळेला गॅस बंद करावा आणि दोन मिनटं ते हलवत राहावं, कारण आपली कढई गरम असते तर ते खाली लागू नये म्हणून. हे व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. त्यानंतर ते एका पसरट भांड्यात काढून थंड करून घेऊ. हे थंड व्हायला कमीत कमी अर्धा तास असंच ठेवू दे ठेवून द्यायचं. आता हे थंड झालेलं आहे. आपण यात पिठी साखर घालूया.
ही वेलची पूड आहे, ही पण यात घालूया. ही वेलची पूड मी वेलची आणि थोडी साखर हे मिक्सरला लावून घेतलेले आहे. ही आपण साधारणतः एक चम्मच टाकली. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळू. असे लाडू वळून त्याला काजूचे काप लावून घेऊ. असे तयार असे सगळे लाडू तयार करून घेऊ. चार वाटी बेसनमध्ये पंचवीस लाडू होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Bye bye and take care.